हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग फायनली सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. मस्त असं सगळं काही काम आवरून म्हणण्यापेक्षा आता कसं आहे, आई आणि आजी पण आहेत ना इथं, त्यामुळे सगळी कामं थोडे थोडे सगळेजण करतात. त्यामुळे ना पूर्ण कामाचं लोड आता ना माझ्यावर येत नाही आहे आणि खूप असं कमी प्रमाणात आता लोड झालेला आहे कामाचा. त्यामुळे ना मी पटकन असं आंघोळ करून लगेचच किचनमध्ये येत असते, झाडू वगैरे मारून. तर भांडी वगैरे घासत असतात आई आजी, ते सगळेजण थोडं थोडंसं काम केलं की पटपट आवरतं असं म्हणतात. त्यामुळेच त्या मला मदत करू लागतात खूप सारी. आणि आता काही टेन्शन नाही आहे आई यांना घरीच असल्यामुळे. आणि आता बरं पण वाटतं आहे त्यांना मस्तपैकी. आणि त्याचसाठी आता त्यांच्यासाठी पण इथं भोपळ्याची भाजी करते मी. आणि त्यामध्ये ना जास्त शेंगदाणा आणि तेल, मीठ असं भरपूर प्रमाणात पडलं नाही पाहिजे, कमीच असलं पाहिजे सर्व गोष्टी. म्हणून ही आता सेपरेट भाजी मी त्यांना केलेली आहे. थोडीशी लाल मिरची पावडर, थोडंसं लसणाची फोडणी देऊन आणि बाकी त्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे शेंगदाणा कूट वगैरे. आणि भोपळा ना जे ब्लॉकेजचं असतात ज्या पेशंटना, त्यांना भोपळा म्हणजे खाऊ घातला पाहिजे आपण जेवढ्या प्रमाणात होईल तेवढं, कारण त्यामुळे काय होतं, ब्लॉकेज आपल्या शरीरातले म्हणजे ब्लॉकेज झालेले आहेत ते थोडाफार फरक पडतो म्हणतात असं. म्हणूनच मग ते आता भाजी बनवून मी त्यांना दिली होती खायला आणि आम्ही पण दुसरी भाजी बनवून घेतली होती भोपळ्याचीच. तर हे बघा आता इथं ब्लाऊज आहे ना खूप दिवसाचं पडलं होतं आणि ते ब्लाऊज पण आता मी शिवायला काढलेलं आहे, कारण दिवाळीच्या अगोदर मला दिले होते ब्लाऊज शिवायला. पण आपण म्हणतो ना ज्यांना अर्जंट पाहिजे नसतं त्या ब्लाऊजकडे आपण एवढं काही लक्ष देत नाही. जे अर्जंट ब्लाऊज असतात तेच आपण पटपट शिवून देत असतो. तर असंच झालं त्या ब्लाऊजचं पण. तर मग शिवायची वेळ आली आत्ता. तर सगळ्यांचे अर्जंट ब्लाऊज होते ते सगळ्यांचे शिवून दिले मी. आणि मग आता जे आपले नाही का ज्यांना लागत नव्हते जास्त लवकर असेच ब्लाऊज राहिले होते, तर मग ते पण मी आता करून देत आहे. म्हणजे कसं असतं, वेळच्या वेळी जर सगळ्या गोष्टी केल्या ना तर आपल्याला सोपं पडतात. आणि ते कसं असतं, एकदा कट केलं ब्लाऊज आणि लगेचच शिवलं की मग त्या गोष्टी उरकतात. नाही तर ना थोडं थोडं जर शिवत बसलो ना आपण तर ते ब्लाऊज शिवायचा पण खूप कंटाळा येतो आणि उरकत पण नाही. आणि असंच झालं होतं काहीसं माझ्या बाबतीत त्या ब्लाऊजचं, कारण कटिंग करून मी दिवाळीच्या आधीच ठेवले होते आणि थोडंफार शिवलं पण होतं, पण शिव पण आमचा त्या काळामध्ये जरा त्रास देत होता आणि शिव दिलं नाही म्हणून ते मागे पडले. तर आत्तापर्यंत ते ब्लाऊज मला शिवायलाच गेले. बाकी खूप सारे ब्लाऊज मी शिवून दिले दिवाळीच्या पिरियडमध्ये, जे अर्जंट पाहिजे होते ते, पण हे काय ब्लाऊज माझ्याच्याने लवकर होतच नव्हते. मग एकदाचं पटकन असं मी हातात काम ते घेतलं आणि फायनली सुरुवात केली. म्हटलं आता काहीही करून हे दोन ब्लाऊज मला पूर्ण करायचे आहेत, बाकीचे आपण नंतर कटिंग वगैरे करून शिवू, पण हे जे पहिले काम आहे ते मला करायचं आहे म्हणून मग मी ते घेतलं. आणि कधी कसं होतं, मध्ये मध्ये कंटाळा येतो आणि डोकं दुखतं. ह्या दिवसामध्ये थंडी पण नाही, आता थोडंसं गरम होतं आहे आणि आभाळ पण येतं आहे आणि असं आभाळ वगैरे आलं ना मग माझं डोकं वगैरे दुखत असतं सारखं. त्यामुळं मग मी फ्रेश झाले एकदा, तोंड हातपाय धुतले, मस्तपैकी चहा घेतला आणि परत एकदा मग मी आता मशीनवर इथं बसलेले आहे. तर तुम्ही बघू शकता हे आता इथं शिवायचं काम चालू आहे माझं. तर बायकांनी असं नाही का घरगुती कामं जे आपल्याला पॉसिबल होईल आणि जे आपल्यामध्ये कला असते ना आपल्या अंगामध्ये, तर त्या गोष्टीचा आणि त्या कलेचा पुरेपूर खरंच फायदा घेतला पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपल्याला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी पण होता येतं आणि आपल्या कलेचा पण उपयोग होतो आणि वेळ पण आपला वाया जात नाही. अशा काही जर गोष्टी आपल्या अंगामध्ये कला वगैरे असल्या तर त्याचा छान असा उपयोग करायचा. तर हे बघा, आता माझं पण काय, मी पण शिलाई मशीनचा क्लास केला होता 15-20 दिवस, म्हणण्यापेक्षा एक हां लई जास्तीत जास्त एक महिनाच केला होता. तर मग त्याच्यानंतर मी असंच फोनमध्ये बघून बघून ब्लाऊज डिझाईन वगैरे सगळे काही गोष्टी मी शिकून घेतल्या. मी फक्त कटोरीचं ब्लाऊज हे प्रॉपर शिकले होते ज्या जिथं क्लास केला त्यांच्याकडं. आणि नंतर बाकीचे मी सगळे बाही डिझाईन किंवा प्रिन्स कट तर खूप सोपं असतं, त्याचं पण काही नाही, पण बाकीच्या गोष्टी शिकता येतील त्या सर्व काही मी फोनमध्येच शिकले होते. तर हे पण खूप सोपं होऊन जातं. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर आमच्या शेतामध्ये पेरणीचं काम चालू होतं, कारण गहू आणि हरभरा या गोष्टी आपल्याला नाही का म्हणजे या ऋतूमध्ये पेरल्या जातात. तर मग तेच काम चालू होतं. तर मस्त असं त्याची तयारी आणि बाकीचं आपल्या घरातलं कामं. तर मस्त असं इथं स्वयंपाक चाललेला आहे माझा. आणि छान अशी कढी बनवली होती मी, कारण गाईचं घरचं दूध आहे आमच्या, तर मग मी थोडंफार दही हे टाकत असते सतत. आणि घरामध्ये जास्त कोणाला दही वगैरे आवडत नाही, तर मग थोडीफार मी कढी वगैरे बनवत असते आणि मला तर दही जेवणामध्ये रोज जरी असलं तरी आवडतं खूप जास्त, म्हणूनच मी रोज थोडं का होईना दही लावत असते, जेणेकरून आपल्याला पण खायला होईल आणि कधीतरी आपण कढी वगैरे खिचडीमध्ये, साबुदाण्याची खिचडी, या सर्व गोष्टी असतात ज्या त्या नाही का पदार्थानुसार आपण खाऊ शकतो, त्या अशा हिशोबाने मग मी रोजच्या रोज दही टाकत असते. तर आता त्यामुळेच म्हटलं आता असं तर कोणी खात नाही दही आणि मी तरी खाऊन खाऊन किती खाणार, म्हणून थोडं थोडंसं वाटीभर मी खात असते. पण जास्त दूध कधी जरी उरलं तर मग ते खूप जास्त होतं दही आणि मग ते नाही का म्हणजे सरलं जात नाही. म्हणूनच मग आता इथं ना छान अशी कढी केली आहे, त्यासोबत बाजरीच्या भाकरी इथं टाकत आहे. आणि इथं ना फायनली हे बघा माझं ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेलं आहे दुसरं पण. आणि हे दोन कपडा म्हणजे नाही का हे जे कापड आहे ब्लाऊजचं, ब्लाऊज पीस, तर हे दोन्ही सेम ब्लाऊज पीस होते, फक्त कलर चेंज होता. आणि कपडा पण आहे ना खूप असा आपला नाही का सुळसुळीत असा होता आणि निष्ठत होता ते खूप जास्त. म्हणूनच मग मी हे दुसरं जे ब्लाऊज शिवलं त्याला अस्तर लावून शिवलं होतं, तर खूप छान अशी परफेक्ट फिटिंग आलेली आहे व्यवस्थित अशी. तर त्यानंतर बघा हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, कारण 2-3 दिवस झालं मी व्हिडिओ काय अपलोड केला नव्हता. थोडेफार शूट घेत होते आणि तसेच राहून जात होतं कामाच्या लोडमध्ये. तर त्यामुळे म्हटलं आता सर्व काही व्हिडिओ आपण एकदाच थोडे थोडे सगळे ॲड करून अपलोड करून द्यावं. तर मस्त नगरी स्टाईलमध्ये आता ही मेथीची भाजी बनवलेली आहे इथं. तर एकदम वाटण वाटून घेतलं शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण, त्यात थोडंसं खोबरं पण मी टाकलं होतं आणि मस्त असं वाटून घेतलं बारीक. आणि आमच्या पेशंटला खाता येईल अशी पातळ थोडीशी भाजी बनवली होती मेथीची. आणि मेथीची भाजीसुद्धा आरोग्यासाठी खूप छान असते, तर त्याचमुळे बनवली अशी. आणि इकडे बघा रानात पेरणी वगैरे झालेली आहे आणि मिस्टरांनी केली आता मोटार चालू, कारण पाणी द्यायचं आहे. आणि पाणी दिल्यानंतर मग आपल्या म्हणजे गहू हरभरा जो पेरला आहे ते म्हणजे उगून निघतो, कारण पाऊस तर नाही आहे आता. तर मग आम्ही पण आलो होतो शिव आणि मी मस्त थोडंसं फेरफटका मारायला शेतामध्ये. तर हे बघा कुत्रा कसा बसला इथं निवांत असा आणि छान वाटत होतं इथं मस्त असं पेरणी झाली आहे, ढेकळं वगैरे सगळे फोडून मस्त असं मऊ मऊ लुसलुशीत असं शेती झालेली आहे सर्व काही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.